आपल्यापैकी अनेकांना कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात होणारा किरणोत्सव परिचित आहे. मावळतीची किरणं मंदिराच्या पश्चिम दरवाजातून येत देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत अभिषेक करत असतात. आजवर अनेकदा आपण हा किरणोत्सव पाहिलाय आणि अनुभवलाय. तसाच काहीसा अद्भुत अनुभव अयोध्येच्या प्रभू श्रीराम मंदिरात रामनवमीच्या दिवशी भक्तांना घेता येणार आहे. कसा? चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदाच्या रामनवमीची जगभरातील रामभक्तांना प्रतीक्षा आहे. तब्बल 500 वर्षांनी प्रभू श्रीराम आपल्या जन्मभूमीत विराजमान झाल्यानंतर ही पहिलीच रामनवमी असणार आहे. त्यामुळे मनी ध्यानी रामाचा जप करत अयोध्येमध्ये येण्यासाठी प्रत्येक रामभक्त आतुर झाले आहेत. त्याचबरोबर रामनवमीच्या दिवशी अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मूर्तीवर सूर्यकिरणांचा अभिषेक करण्यात येणार आहे. रामनवमीच्या दिवशी मध्यान्ही दुपारी 12 वाजता साधारणपणे 4 मिनिटं रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणांचा अभिषेक होणार आहे. रामलल्लाच्या कपाळी होणारा हा गोलाकार अभिषेक पाहण्यासाठी देशभरातील रामभक्तांना आतुरता लागली आहे. यंदाच्या रामनवमीचं सगळ्यात मोठं आकर्षण असेल रामलल्लाच्या मस्तकी होणारा हा सूर्यतिलक, अर्थात सूर्यकिरणांचा अभिषेक. आधी सांगितल्याप्रमाणे रामनवमीच्या दिवशी मध्यान्ही दुपारी 12 वाजता साधारणपणे 4 मिनिटं रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणांचा अभिषेक होणार आहे. रामलल्लाच्या कपाळी होणारा हा गोलाकार सूर्याभिषेक 75 mm व्यासाचा असेल. या अभिषेकासाठी गेले काही दिवस रुडकीचे सेंट्रल बिल्डिंग रिसर्च संस्थेचे वैज्ञानिक दिवस रात्र मेहनत घेत आहेत. रामजन्माच्या दिवशी सूर्यकिरणांनी रामलल्लाचा अभिषेक व्हावा अशी इच्छा मंदिर निर्माणाच्या वेळी पंतप्रधानांनी व्यक्त केली होती. त्यामुळे मंदिर उभारताना या अभिषेकासाठी बांधकाम तज्ज्ञांनी विशेष रचना केली. शिवाय कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरात होणारा किरणोत्सव आपण बघितलाय. मावळतीची किरणं मंदिराच्या पश्चिम दरवाजातून येत देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत अभिषेक करतात. आता हा अद्भुत अनुभव अयोध्येच्या राम मंदिरात रामनवमीच्या दिवशी भक्तांना घेता येणार आहे. मात्र अयोध्येतल्या राम मंदिराला किरणोत्सव त्यापेक्षा थोडासा वेगळा असेल. अंबाबाईच्या गाभाऱ्यात पश्चिम दरवाजातून मावळतीची किरणं देवीला सूर्यकिरणांचा अभिषेक करतात. पण अयोध्येच्या मंदिरात अंबाबाईच्या मंदिराप्रमाणे कोणत्याही दरवाजातून किरणं येणार नाहीत, तर ती घुमटाद्वारे येईल. कारण भगवान रामाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला. यावेळी सूर्य अगदी आपल्या डोक्यावर असतो. त्यामुळे मंदिरात जिथे रामलल्ला विराजमान आहेत तिथल्या घुमटावर गवाक्षासारखी रचना करण्यात आली.
आणि याच गवाक्षातून एका विशिष्ट सिस्टमच्या माध्यमातून मध्यान्हाची किरणं गाभाऱ्यात येत रामलल्लाचं तेज वाढवतील. घुमटाच्या गवाक्षातून येणाऱ्या किरणांची दिशा अचूक ठेवण्यासाठी ऑप्टोमेकॅनिकल सिस्टमचा आधार घेतला गेलाय. या सिस्टममध्ये अभिषेकासाठी 2 आरसे, एक पितळेचा पाईप आणि 3 लेन्सेस सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यातील सगळ्यात मोठी लेन्स मंदिराच्या छतावर बसवली गेले. रामनवमीच्या दिवशी सूर्यकिरणं छतावरच्या रिफ्लेक्टरवर पडतील. तिथून ही किरणं पहिल्या आरशावर परावर्तित केली जातील आणि मग पितळेच्या पाईपमधल्या पुढच्या 2 लेन्समधून प्रवास करत ही किरणं पोहोचतील थेट गाभाऱ्यात रामलल्लासमोर बसवलेल्या दर्पणापर्यंत. हा आरसा रामलल्लापासून 60 अंशाच्या कोनात ठेवला गेलाय, जेणेकरून या किरणांचा अभिषेक थेट रामाच्या मस्तकी होऊ शकेल. विशेष म्हणजे रामलल्लावर होणाऱ्या सूर्यकिरणांच्या अभिषेकाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. तर अयोध्येतल्या भाविकांना हा सोहळा पाहता यावा यासाठी 100 LED screen लावल्या जातील. रामनवमीच्या दिवशी संपूर्ण मंदिराला फुलांची आकर्षक सजावट केली जाईल. साधारणपणे 10 ते 15 लाख भाविक दर्शनाला येतील असाही अंदाज लावण्यात येतोय. राम मंदिर पूर्णत्वास येणं, रामलल्लाला त्याच्या जन्मस्थानी विराजमान होणं ही शेकडो वर्षाची रामभक्तांची इच्छा पूर्ण झाल्यानं यंदाची ramnavmi प्रचंड जल्लोषात आणि भक्तिरंगात रंगलेली असेल यात शंकाच नाही. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीवर सूर्यकिरणांचा होणारा हा अभिषेक रामभक्तांसाठी जणू पर्वणीच ठरणार आहे. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय. रामभक्तांनी कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.